तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या शरीरामध्ये, देहामध्ये आत्मा आहे, पण हे आत्मा आहे हे कळण्यासाठी आपल्याला ज्ञान घेतलं पाहिजे, ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे, तरच आपल्याला त्याचं ज्ञान होतं. आणि अंतःकरणाची शुद्धी झाल्याशिवाय आपल्याला आत्म्याचं विशेष ज्ञान कसे बरे होईल? तर यासाठी तुकाराम महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. दधी माजी लोणी जाणती सकळ, ते काठी निराळे जाणे मंथन. तर दह्यामध्ये लोणी आहे हे सर्वांनाच माहिती आहे, पण त्याचं मंथन केल्याशिवाय त्यामधलं लोणी वेगळं कसं बरं काढता येईल? तर त्यासाठी आपल्याला दह्याला मंथनच करावं लागेल. त्यानंतर लाकडामध्ये अग्निकाष्ठा माझी ऐसे जाणे जन, मथिल्या विन कैसे जाळी. तर काष्टामध्ये म्हणजे लाकडामध्ये अग्नी आहे हे सर्वांना माहिती आहे, पण त्याचे मंथन केल्याशिवाय, ते घर्षण केल्याशिवाय ते लाकडाला कसं बरं जाळू शकेल? म्हणजे त्यासाठी मंथन करणं, घर्षण करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुकाराम महाराज म्हणतात की मलिन आरशाला स्वच्छ केल्याशिवाय त्याचे प्रतिबिंब आपल्याला कसे दिसेल? म्हणजे मलिन दर्पणी उजळ्या वाचुनी कैसे भासे. म्हणजे त्या तो जो आरसा आहे ज्याच्यावरती धूळ साचलेली आहे, तर त्या त्याची धूळ जर आपण दूर नाही केली तर आपल्या त्याच्यामध्ये आपलं प्रतिबिंब दिसेल का? नाही दिसेल. म्हणून या तीन उदाहरणाद्वारे तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे जाणून घेण्यासाठी आपण ज्ञान घेतलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, तरच आपल्याला कळेल की आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे आणि आत्मा आणि परमात्मा एकच आहे हे आपल्या लक्षात येईल. रामकृष्ण हरी.